Phaltan YouTube चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये सुमारे 66,000 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलं आहे. यामुळे फलटण तालुक्यातील अनेक बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. कांबळेश्वर, आसू तसेच अन्य बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तर अनेक अनेक पुलांवरून सध्या पाण्याची पातळी चालली आहे. पुलावरूनही अनेक ठिकाणी पाणी पातळी चालली आहे. आपण आलो आहोत आता कुरुबावी आणि कुरवली, जे इंदापूर तारी माळशिरस तालुक्याला जोडणारा पूल आहे. या पुलावरून सध्या पाणी आहे आणि या पुलावरील दोन्ही बाजूची वाहतूक आता बंद करण्यात आली आहे. या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत आहे. जे कुरुबावी आणि कुरवली या दरम्यानचा हा पूल आपण पाहू शकता. यामध्ये नदी या पुलावरून पाणी चाललं आहे. वीर धरणामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू असून या ठिकाणी 66,000 क्युसेक्सने पाणी पातळी या ठिकाणी नदी पात्रामध्ये सोडण्यात आलं आहे. या ठिकाणी जी नातेपुतेकडून बारामतीकडे जाणारी वाहतूक आहे ते पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी थांबवले आहे. दुचाकी तसेच अन्य वाहतूक चालकांना या ठिकाणी थांबवण्यात आलं आहे. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत आणि कोणतेही या ठिकाणी धोका घालून कुणीही नदी पात्रावरून जाऊ नये यासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून पोलीस कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. नातेपुते पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी गायकवाड या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना रोखण्यात येत आहे. नदीच्या ज्या पुलावरून सध्या पाणी वाहणं चालू झालं आहे. कोणत्याही क्षणी पाण्याची पातळी वाढून धोका निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून या ठिकाणी पोलीस प्रशासनानं लोकांच्या दुचाक्या तसेच अन्य वाहतुकी या ठिकाणी थांबवण्यात आले आहे. या आपण पाहू शकता, कुरुबावी आणि कुरवली या दरम्यानच्या पुलावरील ही वाहतूक दोन्ही बाजूने आता थांबवण्यात आली आहे, कारण अचानक नदीपात्रामध्ये सध्या 66,000 क्युसेक्सने पाणी सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर वीर धरणाच्या बाजूला मोठ्या प्रमाणावरती पाऊस, संततधार पाऊस आहे. अचानक यामध्ये वाढ होऊ शकते आणि कोणत्याही क्षणी या ठिकाणी पाणी वाढू शकतं. कोणीही या ठिकाणी जीव धोक्यात घालून प्रवास करू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून सतर्कता या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. लोकांना थांबवण्यात येत आहे. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा धोका या ठिकाणी निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी काळजी घेतली जात आहे. सध्या जो कुरुबावी आणि कुरवली या दरम्यानचा पूल आहे, या पुलावरून पाणी जाऊ लागलेलं आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी दोन्ही बाजूला वाहतूक थांबलेली आहे, अनेक लोक थांबलेले आहेत. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी अनेकांना या ठिकाणी थांबवण्यात येत आहे. कोणत्याही क्षणी या नदीपात्रामध्ये जे 66,000 क्युसेक्सने पाणी सोडण्यात आलं आहे यामध्ये वाढ होऊ शकते आणि या वरून जाणाऱ्यांना धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी या ठिकाणी पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे. आपण पाहू शकता, सध्या तरी या नदी पात्रावरील पुलावरून पाणी जायला सुरुवात झालेली आहे. खरं तर दोन्ही बाजूने प्रशासनानं वाहतूक बंद ठेवलेली आहे. अनेक जण या ठिकाणी जीव धोक्यात घालून काही वेळेस प्रवास करतात. दुचाकी स्वार मोठ्या संख्येने आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक लोक चालतही जात असतात आणि अशा लोकांना धोका निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून या ठिकाणी पोलीस प्रशासनानं काळजी घेतली आहे. वीर धरणामधून मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सुमारे 66,000 क्युसेक्सने सध्या या ठिकाणी पाणी सोडण्यात येत आहे. नदीपात्रामध्ये पाणी सोडण्यात येत आहे. यामुळे फलटण तालुक्यातील जे कांबळेश्वर बंधारा आहे, त्याचबरोबर आसू येथील बंधारा आहे, हे पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. रस्ता पाण्याखाली गेला आहे. जे मोठे पूल आहेत यामध्ये गोखळी आणि मेखळी दरम्यानचा जो पूल आहे तो वाहतुकीला सुरू आहे. एका बाजूने पोलीस प्रशासनाने बंद केलं असलं तरी इंदापूर तालुक्याकडील जे कुरवली या गावाकडून येणारा रस्ता आहे त्या ठिकाणी मात्र पोलीस कर्मचारी नसल्यामुळं या ठिकाणी अनेक दुचाकीस्वार या ठिकाणी पाण्यामधून येत आहेत आणि आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी इकडे दुसऱ्या बाजूकडे माळशिरस तालुक्याकडे जात आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हा जो पूल आहे, कुरवली आणि कुरुबावी दरम्यानचा हा पूल आहे. या पुलावरून सध्या पाणी सुरू झालेलं आहे. मोठ्या गाड्या या ठिकाणी सोडण्यात आलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून केवळ मोठ्या गाड्या या ठिकाणी सोडण्यात येत आहेत. दुचाकींना मात्र सोडण्यात येत नाही. आपण पाहू शकता या ठिकाणी वीर नदीच्या नीरा नदीमधून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि या कुरुबावी आणि कुरवली या दरम्यानचा जो पूल आहे नदीवरचा, या पुलावरून सध्या पाणी या ठिकाणी चालू आहे. पाण्याची पातळी या ठिकाणी वाढत आहे आणि पुलावरून पाणी या ठिकाणी जात आहे. पोलीस प्रशासनानं दुचाकी स्वारांना मात्र बंद करण्यात आलं आहे. कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी पुलावरून पाणी जात असताना दुचाकी स्वारांना काही जाऊन देण्यात येत नाही. मात्र इंदापूर तालुका या ठिकाणी कुरवली या बाजूने जी येणारी वाहतूक आहे तिकडून दुचाकी स्वार मात्र या ठिकाणी येत आहेत. माळशिरस बाजूने माळशिरस तालुक्यातील ज्या नातेपुते बाजूकडून जे येत आहेत त्या दुचाक्या मात्र बंद केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी नातेपुते पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी गायकवाड या ठिकाणी तैनात आहेत. ते या ठिकाणी लोकांना कोणत्याही प्रकारचा धोका घेऊन देत नाहीत.
मोठ्या प्रमाणावरती वीर धरणातून नीरा नदीमध्ये म्हणजे सुमारे 66,000 क्युसेक्सने सध्या पाणी सोडण्यात येत आहे आणि याचमुळे अनेक बंधारे पाण्याखाली गेले आहेत, तर काही पुलावरूनही पाणी या ठिकाणी सुरू आहे. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. जी नातेपुते या ठिकाणाकडून जी पुणेकडे जी चाललेली आहेत, कुरुबावी इंदापूरकडे चालले आहेत, या गावाकडे चालले आहेत, या लोकांना या पुलावरून दुचाकी स्वारांना तशी इतर माणसांना या ठिकाणी जाण्यास मज्जाव केला जात आहे. पोलीस प्रशासनानं या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. मोठ्या गाड्या मात्र या ठिकाणी येत आहेत. अचानक पाण्याची पातळी वाढून कोणताही धोका या ठिकाणी निर्माण होऊ नये असं या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. या ठिकाणी पाण्याची पातळी अचानक वाढत आहे. सध्या तरी पुलावरून पाणी चाललं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जी इमर्जन्सी वाहतूक आहे, ॲम्ब्युलन्स असेल, त्याचबरोबर तात्काळ जी वाहतूक आहे त्यांना मात्र या ठिकाणी जाऊन देण्यात येत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी, कुरुबावी, कुरवली, तालुका माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर. मोठ्या प्रमाणावरती नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू आहे. वीर धरणामधून सुमारे 66,000 क्युसेक्सने पाणी या ठिकाणी सोडण्यात येत आहे. पोलीस प्रशासनानं आपण पाहू शकता या ठिकाणी वाहतूक थांबवली आहे, दुचाकीवाल्यांना थांबवण्यात आलं आहे, कारण नदीपात्रामध्ये कोणत्याही क्षणी पाण्याची पातळी वाढू शकते, कोणताही धोका निर्माण होऊ नये म्हणून पोलीस कर्मचाऱ्यांकडून या ठिकाणी वाहतूक थांबवण्यात आली आहे. बाईट देत आहे, बाईट देत आहे, लाईव्ह चालू आहे, बाईट देत आहे म्हणून.
बाईट म्हणजे काय?
कुणी जाऊ नये, धोका निर्माण होऊ शकतो.
हां? तुमचं तुम्ही बोला की.
नाही, आम्ही बोललोच की, पण कसं आहे, प्रशासनाच्या वतीने सांगताय.
चला, मोटरसायकल थांबू नका, चला चला. मोटरसायकल.